बघा, भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर एकास तीन आहे. बहिणीचे वय तीस वर्ष असेल तर भावाचे वय किती असा प्रश्न. वयवारी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. प्रश्न सोडवायचा कसा? भाऊ व बहीण यांच्या वयांचे गुणोत्तर एकास तीन, बहिणीचं वय तीस वर्ष तर भावाचं वय किती? लक्ष द्या, भाऊ आणि बहीण इथं असे भाऊ आणि भागीला स्वरूपात बहीण अशा पद्धतीची मांडणी. लेकरांनो, त्यांच्या वयाचं गुणोत्तर आहे एकास तीन. ओके, प्रश्नामध्ये बहिणीचं वय दर्शवलं किती हो तीस वर्ष, या एकास तीन अर्थात एक छेद तीनला बहिणीचं वय गुणीला घ्या, हा भाग द्या, दहानं गेला. आता अंशामध्ये उरलेल्या एक आणि दहाचा गुणाकार दहा एक दहा वर्ष. लेकरांनो, हे असणार भावाचं वय. आपण नेहमीप्रमाणे काय करतो, लक्ष द्या, इथं भाऊ लिहितो, इथं बहीण लिहितो. ओके, त्यांच्या वयाची गुणोत्तर एकास तीन आहेत. मग आम्ही असं लिहितो, बहिणीचं वय दर्शवलं, बहिणीच्या गुणोत्तराखाली मांडतो आणि इथं असा प्रश्न करतो. नंतर त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करतो, जसं की तीसचा एक सोबत छेदस्थानी तीनचा प्रश्नासोबत. ओके, हा भाग जातो दहा नंतर दहा एक दहा. ओके, ही अशा पद्धतीची वारंवार आम्ही अशा पद्धतीचा वापर करून आपण ही गणितं सोडवत असतो. या पद्धतीपेक्षा मला असं वाटते ही पद्धत लेकरांनो सिंपल आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला जी पद्धत आवडते त्या पद्धतीचा अवलंब करा. ओके, प्रस्तुत प्रश्नामध्ये भावाचं वय किती असा प्रश्न दहा वर्ष, उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. वयवारी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा, त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.